नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी ह्या 3 पीसपासून बॅग कशी शिवायची अशी ही समोर दिसते ती बॅग कशी शिवायची दाखवणार आहे. तर तिची लांबी आहे 22 इंच आणि उंची आहे त्याची 12 इंच. तर असा एक पीस तयार करून घेतलेला आहे तो मी अस्तर लावून आणि फोम घालून, आणि दुसरा एक अस्तर त्याच्याबरोबरला आहे. आणि हे 2 पीस घेतलेले आहेत. हे उंची आहे 8.5 आणि आडवा आहे 5 इंच. तर असा याला कळीचा आकार देऊन घेतलेला आहे आणि ह्या 3 पीसमध्ये मी एक बॅग शिवणार आहे ही आपली. आणि कशा शिवायची ते आता बघूयात आपण. पहिल्यांदा आपण इथे एक समोरची झीप लावून घेणार, त्यासाठी मी 2.5 इंचाची एक पट्टी कापून घेतलेली आहे. त्यानंतर मी ही झीप बसवते. आता ती पट्टी कापलेली आपण इथं जोडून घेणार आहोत झीपला. त्यानंतर दाबटीप घ्यायची आहे ह्याच्यावर. ह्याला आतून एक अस्तर येणार, ज्याचं की ते समोरचा कप्पा तयार होईल. तो झिपला जोडूनच घेते, मग आतून फोल्ड करून घेणार परत ते. हे असे असं हे अस्तर उलटवून घ्यायचं आहे आणि परत त्याच्यावर दाबटीप द्यायची आहे. ही दाबटीप झालेली आहे पूर्ण. आता याला आपण अस्तर असं आत खालून फोल्ड करून घ्यायचं आहे. अस्तरचा पीस वरचा तो खालच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि दोन्ही साईडला टिप मारून घ्यायची आहे. आता हा झाला समोरचा आपला कप्पा बॅगेचा. बॅक साईडलाही मी एक विदाऊट झिपचा एक पॉकेट लावून घेतलेला आहे आतल्या साईडने, हे समोर दिसतं ते. त्यानंतर आता हे 2 पीस आहेत त्याला अस्तर जोडून घ्यायचे आहे. त्यालाही फोम आणि कपडा लावून घेतलेला आहे.
हे दोन्ही पीस तयार करून झाल्यानंतर त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं कापड कट करायचं ते याचा असा मध्य काढून घ्यायचा आपल्याला खाली, आणि ह्या बॅगचा पण मध्य काढलेला आहे आणि तिला आपण आता हा अशा पद्धतीने जोडून घेणार आहोत. हा पीस हळूहळू असा राऊंड शेपमध्ये असा जोडत घ्यायचे, सरळ चून पडू द्यायचे नाही आहे. असं शिवता नाही आलं तर आपण धावदोरा आपण टाकून शिवून घेऊ शकतो, मोठ्या धाग्याने शिवून शकतो. आधी सुई दोऱ्याने शिवून घ्यायचा आणि मग नंतर टीप मारायची, मग अतिशय फिनिशिंग छान येतं. सराव नसेल तर तसंही करू शकतो आपण, अडथळा येत नाही शिवायला त्याच्यामध्ये. दुसरी साईड पण अशी शिवून घ्यायची आहे. हिला मी मध्ये थोडीशी अशा पिना लावून घेणार आहे, अंदाज येतो. असं परफेक्ट झालेलं आहे. आता हे साईडची टीप आपल्याला झीप आणि मागचा पीस लावून घ्यायचा आहे, तो झीप जोडायची आहे त्याला. एक बाजू राहिलेली होती कारण तो साईडचा पीस लावल्याशिवाय झीप लावता येत नाही आहे, तेव्हा झीपचं शेवटी ठेवलं आहे काम. आता आपल्याला साईड टिप घ्यायची, सॉरी दाब टिप घ्यायची आहे ह्याच्यावर. इकडे कोपऱ्यात थोडीशी राहिली ती पण शिवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर झीप जवळचे वरचे दोन्ही टोकं जे आहेत ते आपल्याला व्यवस्थितरित्या शिवून घ्यायचे आहेत.
आता ही बॅग आपल्याला उलटवून घ्यायची आहे. पाहू शकतो आपण कशा पद्धतीनं आलेली. हे पहा, समोरची झीप लावून पॉकेट तयार आहे आणि आतलं आता इथे अशा एवढ्या अंतरावर मी मध्यभाग काढून 5 इंचावर मी बंद लावणार आहे. ते बंद लावते आता इथे. हे बंदाची लांबी आहे 27 इंच. आतून खालून असा गोलाकार आलेला आहे बॅगेला खाली तळामध्ये. थोडी वेगळी बॅग आहे ही. हे पहा, तिचा लुक असा आहे. साईडून बघा, अशी राऊंड शेप आहे साईडची. रिकामी आहे तोपर्यंत अशी वाटते, भरलेली दिसेल तर छान दिसेल बॅग ही. बॅग आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you.